मी अजूनही काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष आहे. पक्षाने मला पदाहून हटवल्याचे कुठलेही अधिकृत पत्र मला अजून मिळालेले नाही. त्यामुळे करण ससाणे यांच्या जिल्हाध्यक्षपदी निवडीच्या बातम्या वर्तमानपत्रात वाचून मला आश्चर्य वाटते, असे म्हणत आण्णासाहेब शेलार यांनी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष पदावर दावा ठोकलाय. तसेच मी विखे पाटील गटाचा कार्यकर्ता असून मी राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रचार करणार नाही, अशी ठोस भूमिका आण्णासाहेब शेलार यांनी श्रीगोंदा येथे आयोजित पत्रकार परिषदेत मांडली आहे.
प्रथम मी आपलं या ठिकाणी स्वागत करतो आणि आज जी मी या ठिकाणी आज पत्रकार परिषद बोलवली त्याच्या पाठीमागचा हेतू, गेले 2-4 दिवसापासून माझ्या जागेवरती जिल्हा काँग्रेसच्या पदावरती करणराव ससाणे यांची नियुक्ती केली असं मला पेपरला वाचायला मिळालं. परंतु मी त्याच्यात चौकशी केल्यानंतर पक्षाने माझ्यावर कुठलीही आज कारवाई केलेली नाही आणि पक्षाचा मी राजीनामा दिलेला नाही. त्याच्यामुळं काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आज तरी मी आहे आणि जर पक्षाने कुठली कारवाई केली असती तर मला पक्ष कार्यालयातून काहीतरी कळवलं गेलं असतं, परंतु पक्ष कार्यालयातून कुठले माहिती दिली नाही, कुठली कळवलेलं नाही. उलट मी प्रभारी अध्यक्ष असताना आजही माझी देशाचे अध्यक्ष राहुलजी गांधी साहेब यांनी मला कायमस्वरूपी या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षाची नियुक्तीच्या फाईलवरती सही करून मला कायमस्वरूपी जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष या ठिकाणी केलेला आहे. परंतु मधल्या काळामध्ये सुजय विखे पाटील यांना तिकीट मिळावं काँग्रेस पक्षाचं यासाठी आम्ही गेले अनेक दिवसापासून त्या ठिकाणी प्रयत्न करीत होतो, परंतु त्या गोष्टीला यश आलं नाही. म्हणून सुजय विखे पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्याच्यानंतर ह्या राजकीय घडामोडीला वेग आला. परंतु मी त्याच्यामध्ये अजून भाजपच्या स्टेजवरती गेलो नाही, राजीनामा दिला नाही, भाजपमध्ये प्रवेश केलेला नाही आणि तरी मला विश्वासात न घेता या ठिकाणी जर अध्यक्ष एकतर्फे बदलायचं काम जर पक्षामध्ये होत असेल तर काँग्रेस पक्षातली ही देशातली पहिली घटना अशी असेल की काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष बदलताना त्या अध्यक्षाला कुठली सूचना न देता अचानकपणे पेपरवरती अध्यक्ष बदलल्याची माहिती मिळते.
खरं तर पक्षाने काही कारवाई केल्यानंतर त्याच्या पुढं मी या ठिकाणी निर्णय काय घ्यायचा तो घेईल. पण आज तरी नामदार राधाकृष्ण विखे पाटील हे विरोधी पक्षनेते आहेत, त्यांच्याबरोबर मी काम करीत आहे आणि त्यांच्याबरोबरच मी इथून पुढेही काम करणार आहे. त्याच्यामुळं विखे पाटलां जे निर्णय घेतील तो निर्णयसुद्धा मी भविष्यकाळात घेणार आहे. म्हणून आज तरी माझ्यावर कुठली पक्षाने कारवाई केली नाही, त्याच्यामुळं मी अध्यक्षपदावरती आज तरी आहे. म्हणून याच्यात कुठंतरी पेपरला एक चुकीच्या बातम्या या ठिकाणी येतात, त्याच्यावरती अनेक पत्रकार त्या ठिकाणी मला विचारत असतात, परंतु मी एक सर्वांसमोर ही भूमिका स्पष्ट करायची म्हणून आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपल्याला सर्वांना बोलवले आणि म्हणून मी आज या सगळ्या गोष्टी आपल्यासमोर उघडपणे या ठिकाणी करतोय. आणि उद्या जरी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष राहिलो तरी राष्ट्रवादीच्या उमेदवाराचं मी काम करू शकत नाही. त्याचं कारण बी की मी विखे पाटील गटाला मानणारा कार्यकर्ता आहे आणि माझ्यावरती संशय या ठिकाणी निश्चितपणे राष्ट्रवादीचे नेते आणि कार्यकर्ते घेऊ शकतात. म्हणून त्यासाठी जरी अध्यक्ष राहिलो तरी राष्ट्रवादीच्या उमेदवाराचं काम मी करू शकत नाही, हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो.
पक्षाने माझ्यावर कारवाई केल्यास विखे पाटील भविष्यात जो निर्णय घेतील तोच निर्णय माझा असेल, असा इशारा देखील शेलार यांनी यावेळी दिला आहे. शेलार यांच्या या भूमिकेने दक्षिणेत काँग्रेसला खिंडार पडण्याची शक्यता वर्तवली जाते. प्रतिनिधी गणेश गाडेकर, MY NEWS, Shrigonda.